नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर. तुम्ही पाहत आहात टी एच एफ एस म्हणजेच todkar Havaman Andaj फॉरकास्टिंग सिस्टीम. मित्रांनो, राज्यातील बदलत्या हवामानाचा आढावा दोन मार्च रोजी आपण दिलेला होता. त्याचप्रमाणे आता अठरा तारखेनंतर राज्यातल्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता जाणवते आहे. यामध्ये सर्वाधिक जोर आणि फटका बसणारे जिल्हे आहे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा तसेच आणखीन काही गडचिरोलीचा परिसर आहे. मित्रांनो, ह्या भागामध्ये पाऊस आल्याच्या नंतर विदर्भातही काही ठिकाणी पावसाच्या सरी या अगोदरसुद्धा कोसळल्या होत्या. साहजिकच आहे, बुलढाणा जिल्हासुद्धा या पावसाच्या रडारवरती मोजके ठिकाणं राहू शकतात. तसेच अकोला, वाशिम परिसरामध्ये सुद्धा काही हलक्या ठिकाणी पावसाची नोंद होऊ शकते आणि वादळी वाऱ्याचा फटका देखील नागपूर, अकोला या भागातही काही ठिकाणी पूर्व ठिकाणी बसू शकतो. नांदेडमध्ये किनवट परिसर, यवतमाळचा कडील धर्माबाद साईडचा जो परिसर असेल किंवा आणखीन काही तेलंगणा साईडची बाउंड्री असेल, यवतमाळ परिसरामध्ये पुसद डिग्रज भागात सुद्धा या ढगाळ वातावरणाचा फटका बसण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो, ह्या पावसाची जी कंडिशन आहे ती चार ते पाच दिवस राहू शकते, म्हणजेच बावीस मार्चपर्यंत याची कंडिशन तीव्रता राहू शकते. विशेष करून हा जो जोर आहे तो मात्र ह्या वेळेस पूर्व विदर्भात जास्त प्रमाणात असणार आहे. गडचिरोली, भंडारा, अकोला, नागपूर तसेच चंद्रपूर या भागात सुद्धा सर्वाधिक गारपिटीची नोंद होण्याची चान्सेस सुद्धा आहे. गारपीट सर्व दूर नाही आहे, त्यामुळे कच्चा माल कोणीही काढू नका, त्याची टी एच एफ एस कडनं पूर्तता सुद्धा नाही आहे. आणि उर्वरित महाराष्ट्र जो आहे, जालना, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, अहमदनगर परिसर तसेच धाराशिव, सांगली, सोलापूर, लातूर, केज, बीड, माजलगाव जो काही परिसर असेल या भागामध्ये पावसाची शक्यता कमी प्रमाणात जरी असली मात्र वातावरण हे अठरा तारखेनंतर बिघडण्याचे चान्सेस याही भागात आहे. ढगाळ वातावरण होऊन हलक्या सरी व्यतिरिक्त मोठा पाऊस या भागात नाहीये. नंदुरबार असेल, प-, खानदेश परिसर असेल या भागामध्ये डब्ल्यू डीचं वातावरण सुद्धा दिनांक बावीस नंतर सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे. त्याची पूर्वकल्पना देखील आपण आज संध्याकाळी लाईव्हमध्ये देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, याचबरोबर आपल्या बा-, टी एच एफ एसचं नामांतर म्हणजे todkar Havaman अंदाजचं नामांतर आता टी एच एफ एसमध्ये करण्यात येत आहे. ही एक संस्था होण्याच्या मार्गावरती काही दिवसामध्ये आहे. ऑफिसचं काम देखील आता एप्रिल महिन्यापर्यंत पूर्ण होईल आणि विशेष म्हणजे एक गुड न्यूजसुद्धा आपल्याला देण्यात येत आहे. जालना, बुलढाणा तसेच परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, अ, परभणी या परिसरामध्ये रडार यंत्रणा म्हणजेच, अ, डॉपलर बसवण्याच्या मार्गावरती सुद्धा आपलं टी एच एफ एस संस्था राहणार आहे. याच्यावरती फो-, फोकस असा राहील की वीज पडणं, गारपीट पडणं याची सुद्धा पूर्वकल्पना तुम्हाला लवकरच तुमच्या मोबाईलच्या मॅसेजमध्ये टेक्स्ट स्वरूपामध्ये देण्यात येईल. आणि हा जो अवकाळी आहे मित्रांनो, हा पूर्व विदर्भाकडून आल्यामुळे याचा फटका सर्वाधिक जास्त विदर्भातल्या पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यातल्या काही लातूरपर्यंतच्या भागामध्ये हलका सरी किंवा वादळी पावसाची शक्यता संभवत आहे. गारपिटीचा जोर मात्र फक्त पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. तरीही नां-, नांदेड परिसर, यवतमाळ परिसर तसेच गडचिरोली, भंडारा, नागपूर परिसरातनी सतर्क करायचं आहे. शेतातला शेतमाल येत्या तीन चार दिवसामध्ये गोळा करणं अशी कामं करायची आहे. कच्चा माल एकाही शेतकऱ्यांनी काढायचा नाही, याच्या हीच सूचना तुम्हाला टी एच एफ एसकडनं असणार आहे. मित्रांनो, उर्वरित माहिती जी आहे आता आपण लाईव्हच्या दरम्यान देऊ. ज्या शेतकऱ्यांना काही प प्रश्न असतील संको निसंकोचपणे त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचा देखील आहे. तुर्तास धन्यवाद मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.